नमस्कार, सुरेखा रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आणि आजची आपण रेसिपी बनवणार आहोत झणझणीत मिरचीचा ठेचा आणि त्यासोबत खाण्यासाठी ज्वारीची भाकरी. मैत्रिणींनो, उन्हाळा चालू झालेला आहे आणि आपल्याला जेवण असं चवदार लागत नाही, त्यामुळे हा मिरचीचा ठेचा आणि भाकरी बनवून खाल्ली तर तोंडाला एक वेगळीच चव येते. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे एका ताटामध्ये मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याचे देठ काढून घेतलेले आहे. त्याचबरोबर लसूण घेतलेला आहे. लसूण आपल्याला जास्त घ्यायचा आहे, लसणामुळे आपला ठेचा झणझणीत बनतो. आणि इथं कोथिंबीर मी बारीक कापून घेतलेली आहे. आता इथं गॅसवर मी तवा ठेवलेला आहे, तो गरम करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपण ह्या मिरच्या टाकून घेऊ. हा मी लोखंडाचा तवा घेतलेला आहे. आता ह्या मिरच्या आपल्याला चांगल्या भाजून घ्यायच्या आहे. तर हे बघा, आपल्या मिरच्या इथं मस्त भाजून झालेल्या आहे, मस्त याला काळे डाग पडलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये लसूण टाकून घेणार आहोत. लसूण पण आपल्याला चांगला याच्यामध्ये भाजून घ्यायचा आहे. लसूण पण आपल्याला मिरचीसारखे काळे डाग पडूपर्यंत भाजून घ्यायचा आहे. लसूण आपल्याला याच्यासाठी जास्त टाकायचा आहे ठेच्यामध्ये की लसणामुळे आपला ठेचा खूप झणझणीत तयार होतो. दोन्ही आपलं चांगल्या प्रकारे भाजून झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी थोडेसे तेल टाकलेले आहे आणि झाकण ठेवलेलं आहे, कारण तेल टाकल्यावर मिरच्या फुटू शकतात, म्हणून एक मिनटं आपण आता याच्यावरती झाकण ठेवून घेणार आहोत. एक मिनटं झालेला आहे. आता आपण हे झाकण काढून घेऊ आणि हे पुन्हा चांगलं मिक्स करून घेऊ. हे बघा, एकदम छान आपलं भाजून झालेलं आहे. आता हे आपण गॅसवरून खाली उतरून घेतलेलं आहे आणि इथं मी एक तांब्या घेतलेला आहे. या तांब्याच्या मदतीने आपल्याला हे मिरची आणि लसूण असा बारीक करून घ्यायचा आहे. हे तुम्ही मिक्सरमध्ये पण बनवून घेऊ शकता किंवा खलबत्त्यामध्ये पण बनवून घेऊ शकता, पण त्यांनी एवढी वेग टेस्ट येत नाही. अशा पद्धतीने आपण ठेचा बनवला तर खूप छान चव येते. मैत्रिणींनो, तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. सोबतच बेल आयकॉनला क्लिक करा, माझ्या म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील. तर हे बघा, आपला ठेचा इथे बारीक झालेला आहे. आता हे तांब्याला लागलेला आपण काढून घेऊया ठेचा. आता आपण याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊ. कोथिंबीरमुळे पण छान टेस्ट येते आपल्या ठेच्याला. आता चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घेऊया.
आता पुन्हा तांब्याने थोडीशी कोथिंबीर आपण याच्यामध्ये मॅश करून घेऊया. आता याच्यात पुन्हा थोडेसे तेल टाकून घेऊ आणि मिक्स करून घेऊया आपण. आता हा ठेचा आपण प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. हे बघा, आपला ठेचा इथं तयार झालेला आहे. आता आपण ज्वारीची भाकरी बनवून घेऊ. ताटामध्ये मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आता हे आपल्याला थोडे थोडे पाणी टाकून मळून घ्यायचे आहे. थोडेसे मी मीठ टाकलेले आहे पिठामध्ये. आता आपण पाणी टाकून मळून घेऊ हे. मैत्रिणींनो, ज्वारीची भाकरी ही उन्हाळ्यामध्ये नक्की खाल्ली पाहिजे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हा ठेचा बाजरीची भाकरी किंवा चपातीसोबत पण खाऊ शकता. मी इथे ज्वारीची भाकरी बनवत आहे. तर हे बघा, आपलं पीठ इथे मळून झालेलं आहे. मस्त पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपण याचा एक छोटा गोळा बनवून घेऊया भाकरीसाठी. आता ताटामध्ये मी कोरडे पीठ टाकून घेतलेले आहे आणि आता आपण भाकरी बनवून घेणार आहोत. अशी हळूवारपणे आपल्याला भाकरी बनवून घ्यायची आहे. आपली भाकरी इथे बनवून झालेली आहे. गॅसवर मी पॅन गरम करून घेतलेला आहे. आता पॅनवर आपण भाकरी टाकून घेऊया. आता भाकरीला आपण सगळ्या बाजूने पाणी लावून घेऊया. असं हाताने हळूवारपणे आपल्याला भाकरीला पाणी लावून घ्यायचं आहे. आता ही भाकरी आपण पलटी करून घेणार आहोत. या साईडने झालेली आहे. आता दुसरी साईड पण आपण भाजून घेऊ चांगली. दुसरी साईड पण आपली चांगली भाजून झालेली आहे. आता आपण पापड आणून घेऊया भाकरीला. हे बघा, आपली भाकरी मस्त इथं टम्म फुगलेली आहे. आता हिला अशी हाताने फिरवून सर्व साईडने व्यवस्थित भाजून घेऊया. तर हे बघा, दोन्ही साईडने आपली भाकरी मस्त भाजून झालेली आहे. आता हिला आपण ताटामध्ये काढून घेऊया.
तर हे बघा, मस्त झणझणीत मिरचीचा ठेचा आणि ज्वारीची भाकरी आणि त्याच्यासोबत कांदा, मस्त आपली डिश इथे तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, आजची ही माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही पण एकदा ज्वारीची भाकरी आणि ठेचा नक्की बनवून खा. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.